नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि पशुपालकांनो, समृद्धी मंत्र या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज नागठाणेजवळील सोनापूर गावातील अनिकेत नावडकर आणि शुभम नावडकर या तरुण पशुपालक बंधूंच्या पशूंच्या गोठ्यावरती आलेलो आहे, ज्या गोठ्यात म्हशी आहेत, गायी आहेत, कोंबड्या आहेत, मेंढ्यांची पिल्लं आहेत. तर आपल्या समोर आज एका विषयावर मी चर्चा करणार आहे आणि तो चर्चेचा विषय म्हणजे पशुपालनातील blackgold किंवा काळं सोनं म्हणजेच म्हशी. तर आपल्या महाराष्ट्राचा दुग्ध व्यवसाय एका वेगळ्या दिशेनं वाटचाल करतो आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या ब्रीडिंग पॉलिसी सुरू आहेत त्या ब्रीडिंग पॉलिसीवर काम करत करत महाराष्ट्रातील पशुपालक एका वेगळ्या दिशेनं वाटचाल करत आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा, बऱ्याच पशुपालकांचा असा एक गैरसमज आहे की बाहेरच्या राज्यातून आणलेल्या म्हशी आपल्या महाराष्ट्रामध्ये सेट होत नाहीत आणि म्हशींमध्ये सक्सेस मिळत नाही. म्हशींच्या गोठ्यामध्ये सर्वात मोठा मेजर प्रॉब्लेम असतो की बाहेरून आणलेल्या म्हशी ह्या लवकर गाभ धरत नाहीत, त्या फक्त दूधच देतात. तर मला आवर्जून सांगावं असं वाटतं, या दोन तरुण पशुपालकांनी आपल्या गोठ्यामध्ये असणाऱ्या 2 वर्षापूर्वी त्यांनी 23 म्हशी बाहेरच्या राज्यातून विकत आणल्या. आज त्या 23 म्हशी एकदम व्यवस्थित सेट झालेल्या आहेत आणि मला सांगायला आनंद वाटतो की या गोठ्यातल्या 23 म्हशींपैकी आज 21 म्हशी गाभण आहेत आणि त्या 21च्या 21 म्हशी या कृत्रिम रेतनाद्वारे गाभण आहेत. तर माझा सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या म्हशींच्या गोठ्यामध्ये एक रेडा सांभाळला जातो, त्या रेडा सांभाळण्याचा जो काही खर्च आहे त्या खर्चाच्या अगदी मी तर म्हणतो की कमीत कमी आणि निम्म्या खर्चामध्ये ह्या म्हशी कृत्रिम रेतनाद्वारे गाभण राहू शकतात आणि त्या तरुण दोन पशुपालक बंधूंनी ही गोष्ट सत्यात उतरवून दाखवलेली आहे. तर याच्या मागचं गमक मी तुम्हाला सांगतो. या म्हशींच्या गोठ्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा कोणता असेल तर ते पशु आहाराचं मॅनेजमेंट, चाऱ्याचं मॅनेजमेंट, पशुखाद्याचं मॅनेजमेंट, आरोग्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं आहे. आणि ह्या सगळ्यांचा संगम किंवा ह्या सगळ्यांचं आउटपुट जर म्हणाल तर ह्या गोठ्यातल्या आज 21 म्हशी गाभण आहेत. मित्रांनो, ह्या म्हशी पालनाचा व्यवसाय जर आपल्याला सक्सेस करायचा आहे, किंबहुना आज गाईच्या दुधाच्या दरामध्ये आणि म्हशीच्या दुधाच्या दरामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. ही तफावत अशीच राहणार आहे. मग म्हैस पालनाचा व्यवसाय परवडतो का? तर म्हैस पालनाचा व्यवसाय 100% परवडतो. ह्या म्हैस पालनाच्या व्यवसायावर या तरुण पशुपालकांनी आज एक गाईचा गोठा सुद्धा उभा केलेला आहे, गाईचा मुक्त गोठा. काही त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये मेंढ्या, त्यांच्या गोठ्यामध्ये कोंबड्या सुद्धा केलेल्या आहेत. उत्कृष्ट मुरघासाचं नियोजन ह्या गोठ्यावरती केलेलं आहे. पण सर्वात महत्वाचं, ह्या म्हशी गाभण राहण्यापाठीमागं सर्वात इम्पॉर्टंट फॅक्टर कुठला असेल तर ते या म्हशींना लागणारं योग्य मिनरल मिक्सचर या गोठ्यामध्ये सकाळ संध्याकाळ योग्य प्रमाणामध्ये या म्हशींना दोन्ही टाइम दिलं जातं. आणि मला वाटतं की न्यूट्रिशनवर जर आपण फोकस केलं तर न्यूट्रिशन आपल्याला रिप्रोडक्शनकडे घेऊन जातं आणि म्हशी आपल्याला नाराज करत नाहीत. तुम्ही म्हशीच्या गर्भाशयाला खुश करा, म्हशीचं गर्भाशय तुम्हाला नाराज करणार नाही. हे एक वाक्य आपण लक्षात ठेवूयात आणि त्याच्याप्रमाणे आपण वाटचाल करूयात. कुणाला जर पाहायचं असेल तर हा सोनापूरमधील नावडकर बंधूंचा गोठा तुम्ही आवर्जून पाहावा आणि या गोठ्यातून आपण काहीतरी शिकावं आणि आपला सुद्धा पशुपालनातील काळ्या सोन्याचा व्यापार किंवा पशुपालनातील blackgold आपल्या गोठ्यामध्ये असावं आणि ते एवढं उत्कृष्ट नियोजनानुसार असावं. माझी परत एकदा विनंती आहे, बाहेरच्या राज्यातून आणलेल्या म्हशी महाराष्ट्रात सेट होतात, तो म्हैस पालनाचा व्यवसाय परवडतो, पण त्याला योग्य व्यवस्थापन लागतं, योग्य मॅनेजमेंट लागतं. जर ह्या दोन्ही तिन्ही गोष्टींचा संगम झाला तर येणारा आउटपुट हे निश्चितच आपल्या फायद्याचं असणार आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कनेक्ट राहा समृद्धी मंत्र टीम सोबत. धन्यवाद.